लवकर चला.
घोटावडे फाट्याची सर्वात मोठी समस्या म्हणजे ही गटराची लाईन होती. ही गटराची लाईन बऱ्याच दिवसापासून अशीच आहे, करले जाते. कधी P M R D म्हणती की ग्रामपंचायत करणार, ग्रामपंचायत म्हणती की P P M R D करणार. पण आज आपल्या ह्या विषयावरती सरपंच पण आहे आणि उपसरपंच पण आहे, दोघं जण संघ आहे. ह्यांनी ह्यांचे प्रतिक्रिया घेऊया. या या समस्येवरती काय तोडणी काढता येईल, तोडगा. हा मॅडम, हे जर सांगा की जी ही गटरीची लाईन आहे या संदर्भात काय जी समस्या आहे, सगळ्यांनाच याचा त्रास होतोय, पण याचा मार्ग कसा निघेल?
अ, सर, मार्ग असा आहे की P M R D हे काम आहे, ग्रामपंचायतीचं खरं तर काम नाहीये. मेन रस्त्यापासून तीन फूट इकडे आणि तीन फूट तिकडे P M R D काम करू देत नाही ग्रामपंचायतला.
म्हण-
जर मा- मला तर असं वाटतं की मग पत्रकारांनी ती आम्हाला परवानगी मिळवून द्यावी की तुम्ही हे काम करावं, आम्ही करायला तयार आहे.
म्हणजे ग्रामपंचायत ही काम करायला तयार आहे, पण P M R D हे काम करू देत नाहीये.
तयार आहे, पण P M R D वाले करू देत नाहीये, करू देत नाहीये. हे काम आमच्या अंडर मधलं आहे.
म्हणजे ह्याचे तुम्ही काही पत्रव्यवहार केला आहे का P M P M R D सोबत केलेलं आहे का?
केलंय केलंय आम्ही विचारणा केली, करायला पण तयार आहे. इकडनं लाईन आलेली आहे आपली बंदिस्त गटाराची, इकडनं पण आपलं काम चालू आहे.
कारण का ह्याचा ह्याचा त्रास सर्वसामान्य ये जा करणारा आणि सर्वात मेन चौक म्हणजे हा घोटावडे फाट्याचा आहे आणि त्यात जर ही दृश्य दिसत असेल तर खूप भयानक विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे घोटावडे फाट्याची.
नाही, आम्हालाही.
कारण का संध्याकाळी इथं पोलीस पोलीस जे आपले ट्रॉफिक पोलीस असतात त्यांना पण याचा खूप.